सध्या महाराष्ट्र राज्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसाळा सुरू झाला की विजेचा धक्का बसवण्याच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसत असते आणि अशीच एक घटना nashikमध्ये घडली असून शॉक लागून आता बिबट्या आणि मोराचा मृत्यू झाला आहे. पिंपळगाव बसवंत कॅम्पसमधील पानसरी वस्तीमध्ये ही घटना उघडकीस आली आहे. सविस्तर वृत्त असे, nashikच्या निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत येथील पानसरी वस्ती येथे मोराची शिकार करण्यासाठी बिबट्या मोरामागे धावत होता. यावेळी जीव वाचविण्यासाठी मोर इकडे तिकडे फिरू लागला. पळता पळता मोर विजेच्या डीपीवर जाऊन पोहोचला. त्यामागे बिबट्याने झेप घेतली. यानंतर दोघांनाही विजेचा जोरदार शॉक लागला. यात बिबट्या आणि मोराचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती वन विभागाला मिळताच हे घटनास्थळी दाखल झाले. मृत बिबट्याला आणि मोराला वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतले आहे. Lokshastranews साठी बंटी आडाव, निफाड.